कुठलंही स्तोत्र म्हटलं की श्रीकृष्णार्पणमस्तू म्हणायचं असतं, की कृष्णाला अर्पण केलं ते स्तोत्र की ती भक्ती त्या देवापर्यंत पोहोचते जाऊन.
अच्छा. हं, हं. बरं.
मग कुठलंही स्तोत्र म्हणा, अगदी गणपती स्तोत्र असेल, देवी स्तोत्र, श्रीकृष्णार्पणमस्तू म्हटलं की कृष्णापर्यंत पोहोचते.
पोहोचतो.
पण Ramraksha स्तोत्र म्हटलं की लगेच हनुमानाचं स्मरण करायचं.
हं, हं.
म्हणजे काही जण Ramraksha म्हणायच्या आधी भीमरूपी महारुद्रा म्हणतात, काही जण नंतर भीमरूपी महारुद्रा म्हणतात.
अच्छा. हं.
मारुती स्तोत्र किंवा वडवानल स्तोत्र आहे, बिभीषणाने लिहिलेलं हनुमान वडवानल स्तोत्र.
हं. हं, हं, हं.
काहीच नाही तर ओम हम हनुमते नमः.
बरोबर.
मग त्या हनुमानाचा उल्लेख रामरक्षेमध्ये आहे. असं का आहे?
हं.
कारण हनुमानाने छाती फाडून दाखवली
करेक्ट.
की बघा प्रभू श्रीरामा, तुझं स्थान माझ्या हृदयात आहे. आणि फक्त Ram नाही तर रामाबरोबर सीता, लक्ष्मण याचं त्यांनी चित्र दाखवलं.
हो. हं.
मग आता हनुमानापेक्षा तर आपण मोठे भक्त नाही होत.
अर्थात. हं.
मग रामरक्षेमध्ये हनुमानाचा उल्लेख केलेला आहे आणि म्हणून Ramraksha म्हटलं की लगेच हनुमानाचं स्मरण, की लगेच ती भक्ती आपली हनुमानापर्यंत पोहोचते.
ओके. हनुमानच. पोहोचतो.